दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. अकरावी बारावी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग पाच वर्षाची शंभर टक्के निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses I I T J E E, NEET, M H T C E T, state board. Sindhudurg अकॅडमीच का? I I T J E E नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क ऐंशी शून्य सात त्र्याण्णव एकतीस शहाऐंशी, एक्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
उत्तर पूर्व मुंबई लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना महाविकास आघाडीचे लोकसभेचे उमेदवार संजय दीना पाटील यांच्या प्रचारार्थ भांडूप येथे युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांची भव्य जाहीर सभा. मोठ्या संख्येने उपस्थित ईशान्य मुंबईमधील शिवसैनिकांना कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे आमदार वैभव नाईक यांनी संजय दीना पाटील यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन केले. उत्तर पूर्व मुंबई लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना महाविकास आघाडीचे लोकसभेचे उमेदवार संजय दीना पाटील यांच्या प्रचारार्थ भांडूप येथे भव्य प्रचार रॅली व युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांची भव्य जाहीर सभा संपन्न झाली. यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित ईशान्यमधील शिवसैनिकांना कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे आमदार वैभव नाईक यांनी संबोधित केले. यावेळी युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे, शिवसेना उपनेते आमदार सचिन अहिर, आमदार रमेश कोरगावकर, आमदार सुनील राऊत, नगरसेविका राखीताई जाधव यांच्यासहित महाविकास आघाडीचे अनेक नेते उपस्थित होते. Number one Nirdhar news, Mumbai.
सर्वांच्या दैवत बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून.
पैंतीस हजार रुपए का सोना सत्तर हजार हो गया. पूछता है भांडुप का जागरूक मतदाता कि जो है चार सौ का सिलेंडर कैसे जो है एक हजार पचास हो गया. पूछता है रमेश कोरगांवकर, शिक्षा पढ़ाई इतनी महंगी क्यों हो गई? पूछता है संजय दीना पाटिल आप लोगों से कि पूछता है भारत क्यों पैंतीस हजार रुपए का सोना सत्तर हजार हो गया. पूछता है भांडुप का जागरूक मतदाता कि जो है चार सौ का सिलेंडर कैसे जो है एक हजार पचास हो गया. पूछता है रमेश कोरगांवकर, शिक्षा पढ़ाई इतनी महंगी क्यों हो गई? पूछता है संजय दीना पाटिल आप लोगों से कि
शिवसेना हिंदू सम्राट शिवसेना श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा.